नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज सोलापूर येथे कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे. मित्रांनो, आज सोलापूर येथे कांदा बाजारभावामध्ये घसरणी झालेली आहे. सोलापूर येथे एकूण दोनशे ऐंशी कांदा गाड्यांची आज आवक ही दाखल झाली आहे. त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि चिंगळी कांदे एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.